करडी पोलिसांचा रुटमार्च. दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी करडी पोलीस स्टेशन अंतर्गत रूटमार्च काढण्यात आले. 5 ते 6:30 वाजेच्या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी भंडारा श्री कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनात आगामी गणपती उत्सव व ईद ए मिलाद सण दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता पोलीस स्टेशन करडी येथून बस स्टँड, गांधी चौक ते जामा मस्जिद रोड ते परत पोलीस स्टेशन पर्यंत रूट मार्च काढण्यात आला. रूट मार्च मध्ये चार पोलीस अधिकारी, 31 अंमलदार, आरसीबी पथकाचे 29 अंमलदार, 19 सैनिक या रूट मार्च करिता हजर होते. माननीय पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन साहेब भंडारा, अप्पर पोलीस अधीक्षक श्री निलेश मोरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी भंडारा श्री कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनात करडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री गोरक्षनाथ नागलोत साहेब तसेच PSI Shri Dongre साहेब तसेच पोलीस स्टाफ यांच्या उपस्थितीत रूट मार्च काढण्यात आला आहे. CT India News साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.